रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरी अध्याय 13वा, ओवी क्रमांक 864 पासून. माऊली म्हणतात, जे ज्ञेय म्हणजे जाणण्यास योग्य ते जाणण्याने जीवाला मोक्ष प्राप्त होतो, ते मी तुला आता सांगतो. ज्याला आदी नाही ते सर्वोत्कृष्ट ब्रह्म सत म्हणता येत नाही आणि असतही म्हणता येत नाही. हे पहा, वस्तूला म्हणजे ब्रह्माला ज्ञेय म्हणण्याचे कारण इतकेच की ते ज्ञानाशिवाय इतर कुठल्याही उपायाने प्राप्त होत नाही आणि ते समजल्यावर मुमुक्षु काही कर्तव्य करत नाही, कारण त्याचे ज्ञानच मुमुक्षुला तद्रुपतेला आणतो. ते जाणल्याबरोबर तो तद्रुप होतो. ते जाणले असता मुमुक्षूंनी संसाराचा त्याग करून नित्य आनंदामध्ये निमग्न व्हावे. ते ज्ञेय असे आहे की त्याला आदी नाही, त्याला साहजिकच परब्रह्म हे नाव आहे. ते नाही म्हणावयास जावे तर विश्वरूपे करून दृष्टीस पडते. विश्वच परब्रह्म आहे असे म्हणावे तर ती माया आहे. त्याला रूप, वर्ण, आकार ही नाही. तसेच ते दृष्टीस पडणारे नाही व ते कशास पाहतही नाही. तेव्हा ते आहे असे कोणी आणि कसे म्हणावे? बरे, ते नाही असे धरून चालले तर ही महत्त्वादी कोठून स्फुरण पावली आणि त्या वाचून दुसरे आहे तरी काय? म्हणून त्या संबंधाने आहे नाही असे काहीच बोलता न येऊन वेदांचीही वाणी मुकी झाली आणि त्यांच्या ठिकाणी विचारासह वाट खुंटली. ज्याप्रमाणे मातीपासून तयार केलेले डेरे, घागरी, परळ इत्यादिकांच्या आकाराप्रमाणे पृथ्वी दिसते, त्याप्रमाणे ब्रह्म आपणच सर्व जग नटलेले असून जगात ओतप्रोत भरलेले आहे. तथापि ते त्याहून भिन्न आहे. सर्व देशात सर्व काली भरलेले असल्यामुळे स्थूल व सूक्ष्म वस्तूंपासून तेच क्रिया करते. म्हणून वस्तू ज्याचे हात आहेत त्या ब्रह्माला या कारणामुळे विश्वबाहू असे म्हटले आहे, का की ते सर्वत्र सर्व प्रकारे सर्वदा क्रिया करवित आहे. आणि अर्जुना, ते सर्व ठिकाणी एक समयावच्चे करून असते, म्हणून त्याला विश्वांग्री असे नाव प्राप्त झाले आहे. ज्याप्रमाणे सूर्याला अंग, डोळे हे अवयव वेगळे वेगळे नाही, त्याप्रमाणे सर्व स्वरूपे करून जे पाहते म्हणूनच त्यास डोळे नाहीत, तरी वेदांनी त्याला मोठ्या शहाणपणाने विश्वचक्षु असे म्हटले आहे. जे सर्वांपेक्षा उंच व सर्व प्रकारे नित्य आहे म्हणून त्याला विश्वमूर्धा असे म्हटले आहे. अग्नीची जी मूर्ती तेच त्याचे मुख होय. त्याचप्रमाणे जे ब्रह्म सर्व वस्तूंचा उपभोग घेते पार्था, याच कारणास्तव श्रुतींनी त्याला विश्वतोमुख असे म्हटले आहे. आकाश ज्याप्रमाणे सर्व वस्तूत ओतप्रोत भरलेले असते त्याप्रमाणे शब्द मात्राबरोबर त्याचे श्रवण आहे, म्हणून त्या ब्रह्माला आम्ही सर्वत्र ऐकणारे आहे असे म्हणतो, कारण ते या जगतात सर्वाला व्यापून आहे. हे महामते अर्जुना, ब्रह्माची याप्रमाणे व्याप्ती असल्यामुळे श्रुतींनी त्याला विश्वत चक्षु म्हटले आहे. बाकी हात, नेत्र, पाय ह्यांची या ठिकाणी गोष्ट तरी कोठून येणार, कारण ते सर्व शून्याचा निष्कर्ष परिणाम आहे. समुद्राचे काठावर उभे राहिले असता लाटा उत्पन्न होऊ लागल्या म्हणजे एखादी मोठी लाट लहान लाटेचा नाश करते असे दिसते, परंतु खरोखर विचारपूर्वक जर पाहू गेले तर थोरली लाट ज्या लाटेचा नाश करते त्या लहान लाटेपासून वेगळी असते का? नाही, तर सर्वत्र पाणीच असते. त्याप्रमाणे जे ब्रह्म सर्वत्र भरलेले आहे त्याचे ठिकाणी व्याप्य व्यापक भाव कोठून येणार? परंतु ते स्पष्ट करून दाखवण्याकरता क्षणभर असे बोलावे लागते. ज्याप्रमाणे हिशेब लिहिताना बाकी पूज्य दाखवण्याची वेळ येते तेव्हा शून्याबद्दल वर्तुळाकृती काढतात, त्याप्रमाणे अद्वैत स्पष्ट करून सांगायचे म्हटले म्हणजे द्वैताचा स्वीकार करून स्पष्टीकरण करावे लागते. नाहीतर अर्जुना, गुरु शिष्य संवाद चहूकडे बंदच पडेल आणि अद्वैताविषयी सर्व भाषणही बंद होईल. म्हणून श्रुतींनी द्वैताविषयी स्पष्टीकरण करून अद्वैत समजून देण्याची वहिवाट पाडली. तेव्हा आता आपल्या नेत्रांनी जो आकार दिसतो त्यात ते ब्रह्म कसे व्यापक आहे ते ऐक.